मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबवल्याबद्दल राज्यातील महिलांनी सह्याद्री अतिथीगृहाच्या पायऱ्यांवर एकत्र येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राख्या बांधल्या. या भावनिक क्षणात महिलांनी आपल्या लाडक्या भावाला ओवाळलं आणि त्यांनी दिलेल्या आर्थिक मदतीबद्दल मनापासून आभार मानले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांसाठी, विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सुरू करण्यात आलेली योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना आर्थिक मदत, शिक्षणासाठी सहाय्य आणि अन्य सामाजिक लाभ मिळवून देण्यात येतात. त्यामुळे महिलांचं जीवनमान उंचावण्यास मदत होते. आजच्या या अनोख्या कार्यक्रमात महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपला भाऊ मानून राख्या बांधल्या. त्यांनी या योजनेतून मिळालेल्या सहाय्यामुळे त्यांच्या जीवनात आलेल्या बदलाची जाणीव व्यक्त केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या प्रसंगी उपस्थित महिलांसोबत संवाद साधला आणि त्यांना पुढील काळातही अशा प्रकारच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आपली वचनबद्धता व्यक्त केली. हा कार्यक्रम राज्यातील महिलांच्या विश्वासाचा आणि त्यांच्या मुख्यमंत्रीप्रती असलेल्या आस्थेचा प्रत्यय देणारा ठरलाय.